अनेक शासकीय योजनांमधून खास शेतकऱ्यांचा शेतमाल ठेवण्यासाठी निर्माण केलेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीतील मोठमोठ्या शेडमध्ये व्यापाऱ्यांचा माल गेले अनेक वर्षापासून राजरोसपणे ठेवला जात असून शेतकऱ्यांचा शेतमाल मात्र उघड्यावर टाकला जात असल्याचा धक्कादायक प्रकार Dhamangaon Railway कृषी उत्पन्न बाजार समितीत पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. यापूर्वी शेतकऱ्यांनी वारंवार निवेदन देऊन सुद्धा व्यापाऱ्यांचा माल शेडमध्ये तसाच राहू देण्यामागचा बोलाविता धनी कोण हा खरा प्रश्न या निमित्ताने निर्माण झाला आहे. तर दुसरीकडे शेतकऱ्यांनी या संपूर्ण प्रकाराविरुद्ध एल्गार पुकारला असून 6 ऑक्टोबरला शेतकऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या यार्डवर ठिय्या आंदोलन केले. यावेळी 2 दिवसात व्यापाऱ्यांचे माल असलेले शेड मोकळे न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा बाजार समिती प्रशासनाला देण्यात आला आहे. सर्वात जास्त आवक असणारी बाजारपेठ म्हणून संपूर्ण जिल्ह्यात प्रसिद्ध असणाऱ्या Dhamangaon Railway कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांची वाढती आवक पाहता विविध शासकीय योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा शेतमाल ठेवण्याकरिता मोठमोठाले शेड बांधण्यात आले. मात्र सदरच्या शेडमध्ये व्यापाऱ्यांचा शेतमाल गेली अनेक वर्षापासून ठेवला जात असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. तर ऐनवेळी शेतकऱ्यांचा आलेला माल ठेवण्यासाठी जागा नसल्याने तो मात्र शेतकऱ्यांना उघड्यावर टाकावा लागतो. निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकऱ्यांचा माल ओला होतो आणि व्यापारी तो माल कमी भावाने मागतात. यात व्यापाऱ्यांचे फावले जाते. या संपूर्ण प्रकाराविरुद्ध शेतकऱ्यांनी बाजार समिती यार्डवर एल्गार पुकारला असून व्यापाऱ्यांचा माल तात्काळ रिकामा करून शेड मोकळे करावे या मागणीसाठी अमरावती जिल्हा बँकेचे संचालक श्रीकांत गावंडे यांच्या नेतृत्वात असंख्य शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन केले असून व्यापाऱ्यांचा माल असलेले शेड त्वरित रिकामे करावे अशा आशयाचे निवेदन बाजार समितीचे प्रशासक पारिसे यांना देण्यात आले. 2 दिवसात शेड रिकामे न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सुद्धा निवेदनातून दिला असून आता प्रशासन काय भूमिका घेते हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. यावेळी तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष रवीश पिरे, शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रदीप मुंधडा, माजी शहराध्यक्ष नितीन कनोजिया, यशवंत बोरकर, माजी पंचायत समिती सभापती पंकज वानखडे, नंदकिशोर राठी, अजय तुपसुंदरे, राजीव भोगे, धनंजय शेलोकार, हेमंत कडू, सुनील भोगे, अविनाश इंगळे, आशिष भोगे, संदीप भोगे यांच्यासह असंख्य शेतकरी उपस्थित होते.
बाजार समितीमध्ये खरेदी केलेला काही व्यापाऱ्यांचा माल आहे. आता आम्ही त्याची नोंद घेतलेली आहे आणि 2 दिवसात आम्ही तो माल खाली करणार आहे.
नाही, मुळात मागणी काय, म्हणजे यांची मागणी काय आहे?
शेतकऱ्यांसाठी हा यार्ड आहे आणि यार्डवर शेतकऱ्यांचा माल खरेदी झाला पाहिजे, त्याच्यासाठी तो मोकळा पाहिजे.
मग सध्या?
सध्या स्थितीत व्यापाऱ्यांचा काही आहे त्याच्यातमध्ये माल.
बरं सर, या संदर्भात वेगवेगळी निवेदनं कित्येक महिन्यापूर्वी आपणास देण्यात आली आहे वेगवेगळ्या पक्षांकडून.
हां.
या संदर्भात आतापर्यंत का जे शेड खाली झाले नाही, या संदर्भात आपण आतापर्यंत न झालेल्या कारवाईवर काय करणार आहात?
नाही, शेड आपण वेळोवेळी खाली केले होते, म्हणजे बरेच वेळा आपण शेड खाली केलेले आहे. आता हे परत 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 तेच सिच्युएशन येऊन राहिली, तर आता हे प्रत्येक आठवड्यात मग दर आठवड्यात त्याचा रिव्ह्यू घ्यावा लागत जाईल, त्याच्याशिवाय ते थांबणार नाही.
Bodhisattva Kale, Vidarbha news, Dhamangaon railway.